नमस्कार, आपल्या सगळ्यांचे महाराष्ट्र सोशल न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. श्री विश्वकर्मा जयंती निमित्ताने वाडीभोकर येथील इंदिरानगर येथे असलेल्या श्री विश्वकर्मा मंदिरात आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळेस धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाने, छोटू चौधरी, नगरसेवक रंगनाथ ठाकरे, नगरसेवक विजय देवरे, सामाजिक कार्यकर्ते जगदीश पाटील, पराग अहिरे आदी उपस्थित होते. यावेळेस नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार करण्यात आला.
हा जो कार्यक्रम आहे फक्त बारा बलुतेदार यांच्यासाठी नाही की हा श्रीरामाने ज्या वेळेस ज्या ज्या काही गोष्टी करायच्या होत्या विश्वभूमीसाठी तर विश्वकर्मा भगवान यांच्या हस्तेच झाल्या. त्यानंतर श्रीकृष्ण भगवान यांच्या वतीने ते इंद्रप्रस्थसारखं हे इंद्रप्रस्थ म्हणजे पूर्ण भारतभूमी ही साकार झाली. त्याचप्रमाणे रामदादा आपणास हात जोडून नम्र विनंती करतो, नम्र विनंती ही दहा गावांच्या वतीने करतो, दहा गावांच्या वतीने एवढ्याचसाठी मी विनंती करतो, रस्ते गटारी वगैरे वगैरे मूलभूत सुविधा होत असतात यात शंकाच नाही. फक्त एकच विनंती आहे, दोन हजार सतराच्या पहिले आमच्या दहा गावांना तुमचं फक्त शिवार गेलेले नगावचं, नगाव गावामध्ये लोक आनंदित कसे आहेत की कुठलाही उतारा आठ अ चा उतारा काढला तर नगाव गावाच्या कुठल्याही व्यक्तीला कुठल्याही नॅशनल बँकेचं कर्ज मिळतं व कोर्ट कचेरीमध्ये बँकेमध्ये जामीन देण्यासाठी नगाव गावाचा उतारा हा मिळतो आणि त्या ठिकाणी लोकांना कुठलाही प्रकार प्रॉब्लेम नाही. तोच प्रॉब्लेम आम्हालाही नव्हता. जसं तुम्ही आता अत्यंत सुंदर चार दिवसापूर्वी जो कार्यक्रम केला सनद देण्याचा, हा कार्यक्रम प्रथमतः पस्तीस वर्षापासून मी राजकीय क्षेत्रात आहे, पस्तीस वर्षापासून हा प्रथम कार्यक्रम मी पाहिला आणि तुम्ही लोकांचे अश्रू पुसण्याचे नाही कामं केलेले आहेत, त्या घराचं घरपण देण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. खाजगी सावकार पण आम्हाला गहाण ठेवत नाही, कर्ज मिळत नाही. त्याकरता थोडक्यात एकच शब्दात सांगतो, रस्ते किती भारी बनवले ते तुटतात, गटारी केल्या चोकअप होतात, पाणी येतं जातं, लाईन वगैरे वगैरे हा भाग जाऊ द्या, पण या ठिकाणी ज्या लोकांनी कष्टाने घरं बांधलेले आहेत याचाच उतारा पक्का नसल्यामुळे आमचं मन कच्चं झालेलं आहे. आमचं मन पक्क करण्यासाठी एक तर सहा महिन्यात तुम्ही लवकरात लवकर सिटी सर्वे लागू करावा ही आपणास सर्व खासदार आमदार यांना सर्वांना विनंती करतो. आणि जे दहा गावं आहेत याचे स्पेशल नगरसेवक तुमच्या पाठीशी आहेत आणि भविष्यात सुद्धा पक्ष सोडून जर तुम्ही सहा ते सात महिन्यात हे काम केलं तर अण्णांपासून तर आजपर्यंत बरोबरच आहेत आणि याच्या पुढे मी तुमच्या सोबत राहील. हे मी ज्या जीवा ज्या लोकांच्या जीवावर उड्या मारतो त्यांच्या समोर तुम्हाला सांगतो.
की गेले अनेक वर्ष विश्वकर्मा बांधव आपण सगळे इथे एकत्र येतात आणि हा कार्यक्रम इथं साजरा करतात. आमच्या सर्व माता भगिनी आजचा दिवस कोणताच धांगडधिंगा न करता अतिशय शांततेच्या वातावरणामध्ये दरवर्षी सजून धजून आपला या कार्यक्रमाच्या निमित्तानं दोन तीन तासाचा वेळ भगवान विश्वकर्मांच्या जयंतीच्या निमित्ताने देतात. आणि ज्या समाजामध्ये आपण जन्मास आलो त्या समाजाप्रती आपण कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे आणि त्याचा आदरयुक्त भाव हा व्यक्त करण्यासाठी जयंती आणि पुण्यतिथ्या जेणेकरून आपल्या येणाऱ्या पिढीला या प्रकारचा आदर्श हा घातला गेला पाहिजे, ही भावना आमच्या सर्व समाज बांधवांमध्ये येते. राजेंद्र भाऊ आता मनोगत व्यक्त करत होते, ते समाजाची खंत मांडत होते, व्यथा मांडत होते आणि समाजाची संख्या किती राजेंद्र भाऊ याच्यावर कधीच या गोष्टी ठरत नाही. मी तुम्हाला सांगतो, मला अभिमान वाटतो, आज पूर्ण जिल्ह्यामधला, तालुक्यामधला, शहरामधला जेवढा आपला विश्वकर्मा समाज आहे हा सर्व एकत्र येतो आणि एकत्र येऊन हा कार्यक्रम सुद्धा साजरा करतो, ही सुद्धा फार मोठी गोष्ट आहे. नाहीतर काय कोणाला पडलेले नसते. आणि स्वतः एकत्र येऊन इतक्या वर्षानुवर्ष तुम्ही इथं जयंती करतायत ही सुद्धा फार मोठी गोष्ट आहे. आणि तुम्हाला प्रतिसाद देणारा आमच्या सगळ्या माता भगिनी, सगळ्या महिला मंडळ वर्षानुवर्षापासून बघतोय की मोठ्या प्रमाणामधली गर्दी या ठिकाणी ज्येष्ठ मान्यवरांची आणि शहरातल्या सगळ्या नागरिकांची या निमित्ताने असते. आता मला बाळापूरचा सुद्धा निरोप आला. मागच्या वर्षी दोन तीन वर्षापासून मी तिथं भंडाऱ्याला जातोय, आज पण तिथं भंडाऱ्याचा कार्यक्रम संध्याकाळी आले आयोजित आहे. आपण तिथं या आला तर या. आणि या विश्वकर्मा जयंतीच्या निमित्तानं मी आपल्याला सांगतो, आदरणीय छोटूभाऊ चौधरी यांनी इथं मांडलं की रस्ता गटार पाणी हा होत राहतो, पण या वलवाडी आणि अकरा गावांचा जो प्रश्न अनेक वर्षापासून इथं प्रलंबित आहे. दोन हजार सतराला महानगरपालिकेमध्ये आपल्या अकरा गावांचा समावेश झाला. आठ नंबरचा उतारा हा ग्रामीण भागातल्या ग्रामपंचायतींना तिथं मिळायचा. पण मी जसा आमदार झालो, एक वर्ष झाला आणि एक सव्वा वर्षामध्ये मी सर्वात प्रथम पहिले कोणत्या गोष्टीला हात घातला तर जे वर्षानुवर्षापासून आमचा शेतकरी बांधव हा जेव्हा बँकेमध्ये जायचा त्याला स्वतःचा हक्काचा सातबारा त्याच्या नावावर नसायचा, सी टी एस ओ तिथं सिटी सर्वे लागू नसायचा आणि त्या ग्रामपंचायतीचा आठ नंबरच्या उताराला कुठल्या प्रकारचं महत्त्व बँकेचे कर्मचारी तिथं द्यायचे नाही. आणि म्हणून सिटी सर्वेचा उतारा हा आपल्या घराचा असला पाहिजे ही भावना प्रत्येक माणसाच्या मनामध्ये तिथं अनेक वर्षापासूनची होती. मग एक वर्षापासून जेव्हा आलो, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी निर्णय घेतला की जे अतिक्रमण दोन हजार पाच पूर्वी, नऊ पूर्वी झाले, दोन हजार अकरा पूर्वी झालेत, ज्यांची ग्रामपंचायतच्या दप्तरी नोंद झालेली आहे. आणि तसाचा तसा ग्रामपंचायतीच्या नंतर ते दप्तर जर सिटी सर्वेला दिलं आणि सिटी सर्वेने नंतर ते त्यांच्या ड्रोन मॅपिंगमध्ये मोजून घेतलं आणि त्यांना त्याचे सनद वाटपाचा कार्यक्रम मी आता चार हजार सनद माझ्या तालुक्यातल्या लोकांना तिथं वाटप केली आणि त्यांना त्यांचा हक्काचा सात बारा तिथं सनद तिथं दिली. आणि म्हणून Dhule महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये सुद्धा जेव्हा आम्ही इलेक्शनला सामोरं गेलो, आता छोटू भाऊ म्हटलं की इलेक्शनचे विषय तिथं आम्हा तिथल्या तिथं सोडले, पण मी इलेक्शनचे विषय नाही काढत. पण इलेक्शनच्या वेळेस मी तिथं आश्वासन दिलं होतं छोटू की मी विधानसभेचा सदस्य म्हणून सांगतो की याच्या संदर्भात माझ्या चार मिटिंगा पण झाल्या. या महाराष्ट्राचे महसूल मंत्री माननीय चंद्र चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, दमदार आणि शानदार मंत्री या महाराष्ट्राला महसूल मंत्री म्हणून लाभलेले आहे. आणि जेवढे जेवढे प्रश्न आहेत अक्षरशः दोनशे पाचशे रुपयामध्ये स्वतःचा सातबारा आम्ही ग्रामीण भागामध्ये दिला. आणि या ठिकाणी सुद्धा मी जेव्हा बापूजीच्या इथं वारलं कोण आजी वारलं तेव्हा दारावर आलो तेव्हा सुद्धा मी सांगून गेलो होतो की इथे हे इतके वर्षानुवर्ष लोक इथं राहतात, गावठाण जमिनीवर राहतात, काही सरकारी गटांमध्ये राहतात आणि त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचा महसूल मंत्र्याकडनं आदेश झालेला नाही. मग आम्ही आता तो आदेश करून घेतोय आणि आदेश करून या सर्व वलवडी आणि पंचक्रोशीतल्या सगळ्या गावठाण जमिनीवर असलेल्या घरकुलांना आम्ही तिथं कायम तिथं करून देणार, सिटी सर्वे लागू करून देणार. माझ्या हस्तेच याच ठिकाणी आपण हा कार्यक्रम करू. लवकरात लवकर ती वेळ तुमच्यावर येईल अशी मी भगवान विश्वकर्मा जयंतीच्या निमित्ताने प्रार्थना करतो. प्रभू विश्वकर्मांनी अनेक अशा देवाच्या त्यावेळेस द्वारका असेल, आपलं द्वारका असेल, नंतर लंका असेल, अजून तुम्ही काय सांगत होते मला फरक भाऊ, सगळ्या देवांच्या रचना या विश्वाचीच रचना या सर्व भगवान विश्वकर्मांनी तिथे केलेली. पण ही रचना करत असताना आता आपला सुद्धा सुतार बांधव हा मोठ्या प्रमाणामध्ये आता त्याचा परंपरागत व्यवसाय तिथं करतोय. या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी सुद्धा विश्वकर्मा ही योजना तिथं लॉन्च केली. त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन आपले झाले. आपण संघटित लोक आहोत संबंध भारतामध्ये, ते एकत्रित संघटित दिसले पाहिजे असं राजू मोदी सांगत होते, पण एका पोर्टलवर आपण ते नोंदवले गेलेलो आहोत. पण आता इथून पुढं काय, तर त्याच्यासाठी आम्ही तिथं पाठपुरावा करतोय. आम्हाला सोनगीरला गेल्यानंतर कासार समाज आहे, तांबट कासार समाज, त्या समाजाचा या विश्वकर्मा यांच्या याच्यामध्ये तिथं उल्लेख नाही. मी महाराष्ट्र दरबारी आता पत्रव्यवहार सुरू केलेला आहे की केंद्राकडे शिफारस करावी की आमच्या कासार बांधव, तांबट कासार आणि तीन चार प्रकार आहे कासार समाजामधले, आणि त्यामध्ये ते ते सुद्धा याच्यामध्ये इन्क्लूड झाले पाहिजे, जेणेकरून या विश्वकर्मा योजना जेव्हा केव्हा लागू होईल तेव्हा लागू झाल्याच्या नंतर ना त्या कासार समाजाला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. आणि सर्व लोक समाजाचे जे लोक आहेत त्यांना या विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून काही ना काही येणाऱ्या काळामध्ये लाभ मिळाला पाहिजे. आपण मागच्या काळामध्ये बघतो की बांधकाम मजूर ठेकेदारांच्या माध्यमातून प्रत्येक महिला भगिनीला तिथं प्रेग्नन्सी नंतर काही ना काही अनुदान तिथं मिळतं, त्यांना बांधकाम कामगाराचं किट तिथं मिळतं आणि मोठ्या प्रमाणामध्ये बांधकाम ठेकेदारांच्या सहीच्या माध्यमातून भांडे वाटपाचा कार्यक्रमसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मागच्या काळामध्ये झाला आणि ते भांडे वाटप इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये झालं. आता मला वलवाडीच्या आमच्या ग्रामीण भागामध्ये तर मी आज पण रोज दोनशे तीनशे लोकांचं रजिस्ट्रेशन माझ्याकडे मोफत करतो. तुम्ही जर इथले महिला भगिनींना तिथपर्यंत घेऊन आले तर त्यांना कुठल्याही प्रकारचा ई सेवा केंद्राचा कागदाचा एक रुपयाचा खर्च नाही, फक्त तिथपर्यंत या माझ्या ना कॉलेजला नगावपर्यंत तिथं सगळी व्यवस्था तुम्हाला तिथं उपलब्ध करून दिलेली आहे, मोफत उपलब्ध करून दिलेली आहे. पण जे कोणी राहून गेलेले असतील भांड्यांसाठी त्यांनी तिथं माझ्या कार्यालयामध्ये संपर्क करा आणि त्यांना मोफत भांडे वाटपाचा सुद्धा कार्यक्रम तिथं आम्ही येणाऱ्या काळामध्ये घेणार आहोत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.